महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची कारवाई. सोशल मीडियावर रील बनवण्यासाठी बेकायदा हत्यार बाळगणारा अल्पवयीन ताब्यात. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज येथील पथकानं सोशल मीडियावर दहशत माजवण्यासाठी रील्स बनवण्याच्या उद्देशानं बेकायदा घातक हत्यार बाळगणाऱ्या एका अल्पवयीन बालकाला ताब्यात घेतलं आहे. या कारवाईत पोलिसांनी संबंधित बालकाकडून सुमारे 200 रुपये किमतीची एक तलवार जप्त केली आहे. घटनेचा तपशील. दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास miraj रेल्वे स्टेशन जवळील पिंपळाच्या झाडाखाली एक इसम अवैधरित्या तलवार घेऊन थांबल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या आधारे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तातडीनं पथकाला छापा टाकण्याचे आदेश दिले. पोलीस पथकानं छापा टाकून सापळा रचला असता संबंधित इसमानं पळण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी शिताफीनं त्याला ताब्यात घेतले. चौकशीत समोर आले की तो इसम अल्पवयीन बालक असून त्यानं दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं सोशल मीडियावर रील बनवण्यासाठी सदर तलवार घेतल्याचं कबूल केले. सदर प्रकरणी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 269/2025 अंतर्गत भारतीय हत्यार प्रतिबंधक अधिनियम कलम 4 व 25 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1)(3) अन्वये गुन्हे दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, श्रीमती कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली आणि प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, श्रेणी उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे, पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे, कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ, राहुल क्षीरसागर, अमोल तोडकर यांनी सहभाग घेतला. पुढील तपास. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन वाघमोडे हे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की अवैध शस्त्र बाळगणे, दहशत निर्माण करणे किंवा अशा प्रकारचे गुन्हेगारी स्वरूपाचं वर्तन दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी.
सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षका माननीय कल्पना बारावकर मॅडम, तसेच मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत वेळोवेळी वारंवार सूचित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे दहशत माजवण्याच्या उद्देशाने किंवा इतर काही गुन्हा करण्याच्या उद्देशाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत पोलीस स्टेशनकडील डीबी पथक अधिकारी अंमलदार यांना सूचित करण्यात आलेले होते. या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल बसवराज कुंदगोळ यांना एक इसम हा miraj रेल्वे स्टेशन येथील पिंपळाच्या झाडाखाली एक हत्यार घेऊन उभा आहे अशी माहिती मिळाली. त्या अनुषंगाने तात्काळ पथक रवाना करून सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विनापरवाना अवैधरित्या एक तलवारीसारखे दिसणारे शस्त्र मिळून आले. आरोपीकडे इतर माहिती घेतली असता आरोपी हा अल्पवयीन असल्याचे निदर्शनास आले. तसेच आरोपीने सदरचे हत्यार हे सोशल मीडियावर रील्स, दहशत माजवण्याच्या उद्देशाने रील्स बनवण्यासाठी सदरचे हत्यार सोबत बाळगले असल्याचे सांगितले आहे. त्या अनुषंगाने आरोपीवर पुढील कारवाई, कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोशल मीडियावर रील्स बनवणे इत्यादी, दहशत माजवणे इत्यादी करता अशा प्रकारे कुणीही हत्यारांचा जर दिखावा करत असेल किंवा हत्यार बाळगत असेल, अशी जर कुठलीही माहिती नागरिकांकडे उपलब्ध असेल, त्यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन येथे कळवावे किंवा डायल 112वर कॉल करून याबाबत माहिती द्यावी. आम्ही तत्परतेने सदर इसमांवर कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.